मित्रांनो आणि येथे जमलेल्या सर्व विद्यार्थी मित्र आणि आलेले प्रमुख पाहुणे पवार सर तसेच समीर सर, आपण इथं आज कशासाठी जमलेलो आहोत तर निरोप समारंभासाठी. आपण 30 दिवस आपण बरोबरनेच काढले, पण ज्यावेळेस मी प्रथमतः RSETIमध्ये आलो त्यावेळेस कोणाची ओळख नव्हती. मी फोन केलेला होता, त्या सरांचं पण मला नाव नव्हतं माहीत, फक्त नंबर होता माझ्याकडे. ती एका मित्राच्याच सल्ल्याने मी इथं आलो होतो. तो पवार सरांचा नंबर आहे, तो नंतर मला समजला. मी ज्यावेळेस इथं आलो त्यावेळेस मला पण वाटलं होतं की आपलं शिक्षण कसं राहील, काय राहील, चांगलं शिकवतील की नाही शिकवायचे, शिक्षक कसे आहेत वगैरे. पण हळूहळू जसं जसं जमायला लागलं, ओळख झाली, जसं जसं नंतर आपल्याला समीर ईश्वर कदम सर लाभले, ईश्वर निकम सर आणि कदम सरसुद्धा, त्यांनी भरपूर चांगल्या प्रकारे आपल्याला कटिंग शिकवली. पहिल्यांदा मला कैची अजून वस्त्रासुद्धा धरता येत नव्हता, पण हळूहळू सर्व जमायला लागलं आणि कटिंग वगैरे तर शिकलोच, पण मला याच्यामध्ये आणखी एक नवीन गोष्ट अशी शिकायला भेटली की EDP. EDPमध्ये म्हणजे मी पहिल्यांदा समोर यायचो त्यावेळेस माझ्या हृदयामध्ये म्हणजे असं धाकधूक वाटायचं, कसं बोलायचं काय वगैरे एकदम. पण आता मी ज्यावेळेस समोर येतो त्यावेळेस माझी स्टेज डेअरिंग निश्चितच वाढलेली आहे. एवढा माझा कॉन्फिडन्स वाढला का मी किमान 40-50 लोकांसमोर बोलू शकतो. आणि मी प्रत्येक माणूस काही ना काही उद्देश घेऊन आलेला आहे इथं की कोणी शॉप टाकेल वगैरे काही. मी पण तसाच घेऊन आलो की स्वयंरोजगार सुरू करण्यासाठी हा एक प्लॅटफॉर्म एकदम चांगला आहे. कारण बाहेर जर आपण गेलो तर हजारो रुपये भरून, लाखो रुपये भरून तरीसुद्धा आपल्याला शिकायला चांगलं भेटत नाही. आणि आपण एकदम ग्रामीण भागात आलो आहे, कोणाची परिस्थिती नाही, माझीसुद्धा परिस्थिती नाही की पैसे भरून मी एखादा कोर्स करू शकतो. पण हा एक RSETIने आणि शासनाने, बरोबर ना, MORLI आणि MSRLM आणि रिझर्व्ह बँक असे तिघांच्या एकजुटीने हा कार्यक्रम राबवलेला आहे. हा चांगला आहे, फ्री ऑफ कॉस्ट आहे. त्याच्यामुळं माझं असं म्हणणं आहे की अजूनही मी गेलो ना तर मी माझ्या गावातून किमान 5-6 पोरं तरी पाठवण्याचा प्रयत्न करेन, कारण हा फ्री ऑफ कॉस्ट आहे. काही माणसांची अशी परिस्थिती आहे की ते पैसे भरू शकत नाही, काही पैसे भरू शकतात तर त्यांच्याकडे वेळ नाही, काहींकडे वेळ आहे तर पैसे भरू शकत नाही, अशी पण माणसं आहेत. आता मी एवढंच बोलून दोन शब्द माझे संपवतो. जय हिंद.